या ठिकाणी स्टेजवर उपस्थित असलेले आपल्या कोलारचे माजी सरपंच अॅडवोकेट सुरेंद्र पाटील खरडे आपल्या बँकेचे माजी चेअरमन पांढर पाटील खरडे त्याचप्रमाणे अशोक शेट आसावा आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन शोपनराव पाटील शिरसाट या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आपल्या सर्व सर्व कारखान्याचे संचालक बँक बँकेचे संचालक देवाला ट्रस्टचे सर्व ट्रस्टी इतर संस्थाचे सर्व पदाधिकारी दोन्ही गावचे सरपंच उपसरपंच उपस्थित सर्व शिवप्रेमी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्र नव्हते देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी सर्वांच्या मी करतो करतो आपला सर्वांना ज्ञात आहेच की आदरणीय नामदार साहेबांच्या प्रयत्नातनं आपल्याला हा आजचा दिवस सोन्याचा दिवस या ठिकाणी जो निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळालेला आहे तो त्यांच्या प्रयत्नात्न या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं आहे आणि म्हणून आपल्या दोन्ही गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो शिवाजी महाराजांचा नियोजित अश्रो तळ उभारण्याच्या निमित्ताने शिवछत्रपतींच्या स्मारकाचं नुकतंच या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने आदरणीय नामदार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे साहेबांनी या ठिकाणी जे भूमिपूजन केलेलं आहे त्याचा खरोखर त्या चांगला योगायोग आहे आपल्या सर्वांना माहितीच आहे की आदरणीय नामदारांच्या अथक प्रयत्नानं या ठिकाणी आपल्या ब्युटी तत्वावरती आपलं स्टँड या ठिकाणी झालेलं होतं आणि त्याचबरोबर या ठिकाणी व्यापारी संकुलने या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि योगायोग असा आहे की त्या चावरामध्ये आदरणीय नामदार साहेबांच्या असते या ठिकाणी आपण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आश्रय रोड पुतळ्याचं भूमिपूजन या ठिकाणी आपण करत आहोत आमदार साहेबांनी इतर ठिकाणी या शिवाजी महाराजांचे पुतळे उभारलेले आहेत आपण सर्वांना माहितीच आहे की काही वर्षापूर्वी वीरभद्र मंदिरासमोरही त्या ठिकाणी पुतळा उभारण्यात आलेला होता आणि नुकताच चार पाच दिवसापूर्वी श्यामपूरला शिवाजी चौकामध्ये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा अश्वरोध पुतळा त्या ठिकाणी आलेला होता आणि अतिशय आनंदाने तो सोहळा त्या ठिकाणी अगदी भव्य दिव्य स्वयंपामध्ये पार पडलेला होता आणि त्याच्या हातीने आपल्याने दोन्ही गावच्या कुंभना राहता आणि श्यामपूर तालुक्याच्या सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे साहेबांनी या पूर्वी पाच दिवसापूर्वी कारखाना परिसरामध्येही शिवाजी महाराजांचा आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचाही पुतळा त्या ठिकाणी उभारलेला आहे आणि प्रत्येक वेळेस लोकांच्या पुण्यतिथी निमित्त जयंतीनिमित्त त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात येतं आणि आदर आदरणीय आमदार साहेब त्या ठिकाणी सर्व जनतेला संबोधित करत असतात आपलं गाव म्हटलं तर साडेतीन शक्तीपीठाचं अभिष्ठान असलेलं गाव आहे आणि निश्चितपणे हा पुतळा उभारल्यानंतर आपला पोलादच्या वैभवामध्ये त्याचा निश्चितपणे या ठिकाणी वैभवामध्ये भर पडणार आहे शिवाजी महाराजांची हिंदू स्वराज्य स्थापना केली आपल्या सर्वांना माहीत आहे आपण सर्वांनी इतिहास वाचलेला आहे शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांवरती जनतेवरच त्यांना त्याचा राजा म्हणायचे अतिशय प्रेम होतं युद्धामध्ये सैनिक गेल्यानंतर शिवाजी महाराजांचे आदेश आदेश असायचे की शेतकऱ्यांच्या एका ताडीलाही त्या ठिकाणी धक्का लागण्या लागायला नको त्याचप्रमाणे आदरणीय आमदार हे शिवाजी महाराज यांची मत्ता आहेत आणि आपल्याला माहितीच आपल्याला सांगायची गरज नाही की जेव्हा जेव्हा जनता विशेषतः शेतकरी सरकारात असतो तेव्हा ते त्यांच्यासाठी धावून जातात आणि शासनाच्या मार मार्फत त्यांना भरघोस मदत त्या ठिकाणी करत त्या ठिकाणी आपण जास्त वेळ नाही घेतात निमित्ताने साहेब या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अक्षय पुतळ्याचे या ठिकाणी गुरुपूजन केलेलं आहे आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो पण आपल्याला माहित आहे आप की आमदार साहेबांचं आपल्या दोन्ही गावावरती विशेष प्रेम या ठिकाणी आहे सातत्याने भौतिक सुविधा आपल्याला दे त्या देत आलेल्या आहेत निरीक्षक मागणी